सर्वांना नमस्ते. Ujwala's journey या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करते. आज आपण सुक्कं चिकन कसं करायचं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी हे चिकन आणलेलं आहे आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण आता हळद आणि मीठ टाकून घेऊयात. हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, ते आता आपण मिक्स करून घेऊ. आपण हळद आणि मीठ याला लावून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. हे मी 2 कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते आपण याच्यात टाकून घेऊयात. कांद्याची पेस्ट गुलाबी रंगावर परतून घेतलेली आहे. मी अजून 2 चमचे याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे, कारण कच्चा कांदा आहे तो पटकन परतला जात नाही म्हणून. आपण याच्यात टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात. कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत चांगली परतून घेऊयात. याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे त्याला तेल पण सुटेल. पेस्टला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. जे वाटण वाटतो ना, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, हे वाटण थोडंसं टाकून घेऊयात. वाटण मी छोटे 4 चमचे टाकून घेतलेलं आहे. आता छान परतून घेऊयात. वाटण छान परतून झालेलं आहे. मीठ टाकून घेऊयात, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला 2 चमचे आणि काळा मसाला, साठवणीतला काळा मसाला. आता याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकून घेऊयात. ज्यावेळेस आपण चिकन करतो ना त्यावेळेस चिकन मसाला टाकायचा, मटण करत असेल तर मटण मसाला टाकायचा. 2 चमचे चिकन मसाला टाकलेला आहे आणि 2 तमालपत्र टाकून घेऊ. आता आपण जे हळद मीठ लावून ठेवलं होतं चिकनला, ते चिकन याच्यात टाकून घेऊयात. हे चिकन वाफलून घेतलं नाही, कच्चंच आहे, कच्चंच त्या सगळं वाटणामध्ये टाकून घ्यायचं. प्लेटवरती पाणी टाकून घेऊ.
ताटावरती जे आपण पाणी टाकलेलं होतं ते मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. चिकनचा मस्त असा स्मेल सुटलेला आहे. अगदी छान असं चिकन ग्रेव्ही झालेली आहे. सुक्कं चिकन आपलं तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. स्वच्छ धुवून बारीक चिरलेली आहे. आता आपण रोटी बनवण्यासाठी मैदा घेत आहे. 4 वाटी मैदा घेऊयात. मैदा आपण 4 वाटी घेतलेला आहे. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल टाकून घेऊयात. हे आता हाताने चांगले मिक्स करून घेऊ. हे तेल जे आहे ना सगळ्याला लागलं पाहिजे व्यवस्थित. याच्यामध्ये दही टाकून घेऊयात 2 चमचे. हे सर्व मिक्स करून घेऊ. हे पहा, हे सगळं आता मिक्स करून झालेलं आहे. आता हे मळण्यासाठी पाणी कोमट करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे गोळा बनवून घेऊया त्याचा. एकदम पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडंसं, कारण मैदा आहे, त्याच्यात पाणी जास्त टाकलं तर एकदम पातळ होतो तो गोळा. घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. छान असा गोळा बनवून झालेला आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकून पुन्हा मळून घेऊ. गोळा बनवून झालेला आहे छान. आता त्याला झाकून ठेवूयात. हे अर्धा तास तरी आपण झाकून ठेवूयात. हे मळून ठेवलेलं पीठ हे भिजलेलं आहे आता. आता आपण त्याची रोटी बनवून घेऊयात. गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम करायला ठेवलेला आहे. असा उपडा टाकायचा. रोटी लाटण्यासाठी मी मैदाच घेतलेला आहे पिठी म्हणून. अशी थोडीशी लाटून झाली की याच्यावरती तीळ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कुकर गरम झालेला आहे. जी पाण्याची बाजू आहे ती याच्यावर अशी टाकून घेऊयात.
आता आपण गॅस बारीक करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने रोटी छान भाजली जाते. रोटी गरम आहे तोपर्यंतच त्याला बटर लावून घेऊयात. असं याच्यावरती बटर लावून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण रोटी बनवलेली आहे. बाकीचे आता आपण लाटून घेऊयात. जे दावत तांदूळ आपण घेणार आहोत धुवून घ्यायचं आणि याच्यात पाणी टाकून ठेवूयात. हा दावतचा तांदूळ मी 2 वाटी घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तांदूळ जेवढं बुडल एवढंच पाणी ठेवायचं. हे असं वरती तांदळाच्या वरती थोडंसं पाणी ठेवून हे बाजूला ठेवून घेऊयात. आपण दावतचा तांदूळ जो भिजत घातलेला होता ना तो आता शिजून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी पातेल्यात आपण पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून घेऊयात. आता दावतचा तांदूळ जो भिजत घातलेला आहे तो याच्यात टाकून घेऊयात. फुल गॅसवरतीच हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हा तांदूळ शिजून होईल. जास्त शिजवायचा नाही, 80% हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. आता आपण जिरा राईस करून घेऊयात. त्याच्यासाठी पॅन गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. याच्यात आपण जिरं टाकून घेऊयात. जिरं असं हातावर कुस्करून टाकायचं. तमालपत्र, 2 चमचे मीठ, हिरवी विलायची आहे ते 3 टाकलेले आहेत. आता याच्यावरती आपण हा तांदूळ शिजून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. हे सर्व मिक्स करून घेऊयात. तांदूळ अगोदर शिजून घेतला ना, जेवणाच्या वेळेस गरम गरम जिरा राईस असा बनवून घ्यायचा. जिरा राईस अगोदर बनवून ठेवला की तो वातड होतो, त्याच्यामुळं असं झटकीपट अगदी 10 मिनिटात बनवून होतो. जिरा राईसही मस्त बनवून झालेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.